नमस्कार, कथा मराठी चॅनलवर तुमचे सगळ्यांचं स्वागत आहे. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आज आपण आहोत. सायली तिची तिच्या किचनमध्ये काम करत आहे. सगळेजण इकडे साड्यांविषयी बोलत आहेत आणि सायलीचा चेहरा उतरलेला दिसतोय हे पाहून तो तिला विचारून येतो. तर ती सांगते की माझ्याही आईने मला लहानपणी साडी दिली असती तर मी त्याचा ड्रेस शिवला असता, पण माझ्या नशिबी हे सुख कुठे, असं तेव्हा ती बोलते ना, त्यावेळेला अर्जुनला फार वेगळंच असं फिलिंग येतं की खरंच मग तो त्याच्या आईची साडी घेऊन तिला ड्रेस शिवू शकतो, कारण माझी आई ती तिची आई असा विचार करतो. एक साडी उचलतो एकदम भारीतली आणि आईला घेऊन तो साईडला येतो. आईला तो विचारू लागतो, आई जर मी ह्या साडीचा ड्रेस शिवून सायलीला सरप्राईज दिलं तर? त्यावेळेला ती म्हणते असं का रे? तर तो तिच्या लहानपणीच्या गोष्टी सांगतो की तिला फार हौस होती आईच्या साडीच्या फ्रॉक घालायची, तिच्या मैत्रिणी घालायच्या पण तिला भेटलाच नाही, ह्या गोष्टीची खंत तिला आहे, ती खंत दूर करावी असं माझ्या मनात इच्छा आहे आणि मी ती तुझ्या साडीचा ड्रेस शिवून जर तिला दिला तर सरप्राईज म्हणून काय वाटतं तुला? त्यावेळेला ती म्हणते अरे मी ना अस्मिताला विचारलं तुला ड्रेस शिवायचं का, पण मी सायलीला तर विचारलंच नाही, विचारायला हवं होतं ना, आणि ही आयडिया पहिले मला यायला हवी होती, अगदी तुझ्या डोक्यात तशीच आली, खरंच मला तुझा फार अभिमान आहे, नक्की करूया आपण असं असं म्हणत ती साडी दाखवू करतो अर्जुन. आणि साडी पाहिल्यानंतर ती म्हणते अरे ही साडी माझी नाही, प्रतिमाची आहे, मग तुझ्याकडं कशी आली? तर ती सांगते मला एकदा खूप आवडली होती ती साडी, मग ती साडी तिने मलाच देऊन टाकली, आता किती वर्ष तिला ठेवू सांभाळून, प्रतिमा पण आता वापस आली आहे ना, म्हणून मी ती साडी आता देऊ करण्यासाठी काढली आहे. पण इथे अर्जुन म्हणतो मला हीच साडी खूप आवडली, ह्याच साडीचा ड्रेस शिवायचं मी ठरवलं आहे आणि बघ ना योगायोगही कशी हीच साडी माझ्या हातात यावी, तिने मांडलेल्या आईची साडीच तिला आता ड्रेस म्हणून घालायला भेटेल, ती मायेची ऊब तिला भेटेल. खरंच आता आपण ही जी सरप्राईज आहे ना ती लवकरात लवकर देऊ करूया सायलीला, असा विचार अर्जुन करतो आणि त्याच्या आईलाही ते खूप छान वाटतं. तो साडी घेऊन ऑफिसला गेलेला असतो. इथे आता चैतन्य चिडवू लागतो. आजकाल वकिलांच्या टेबलवरती कागद, पेपर्स, वकिलीच्या गोष्टी सोडून साड्या दिसू लागल्या आहे आणि एवढा मोठा वकील तर साडी इथे टेबलवर ठेवून कोणती केस लढणार असं म्हणत त्याला चिडवू लागतो. मग इथे अर्जुन म्हणतो अरे ही माझ्या लाडक्या बायकोसाठी मी आणलेली साडी आहे, जी माझ्या आईची आहे आणि त्या साडीचा ड्रेस मला शिवून तिला सरप्राईज द्यायचा आहे, त्याच्यासाठी मी हे इथे आणली. सरप्राईज तर खूपच छान आहे, पण आता हा ड्रेस शिवायला तू जाणार, त्या टेलरला मापं काय देशील? अरेच्चा, अर्जुनच्या लक्षात येतं हे तर मला समजलंच नाही, हा एवढा मोठा प्रकार असतो, मी तर म्हटलो नेईल शिवून आणेल आणि तिला नेऊन देईल. पण चैतन्य म्हणतो अरे त्याच्यासाठी मापं पण द्यावी लागतात, तिथे मापे काय देशील? मग तो आता म्हणतो मला याचा अर्थ पुन्हा एकदा घरी जावं लागेल, मम्माशी बोलून तिचं माप घेऊन मग मला परत यावं लागेल, इतकी मोठी प्रोसेस, पण मी ती नक्की करेल. पण चैतन्य इथे सांगतो आता ना तुझं हे साडी पुरण आणि ड्रेस पुरण खूप झालं, आता महत्त्वाची केस आहे, तिची आपल्याला चर्चा करायची आहे, क्लायंटला भेटायला जायचं आहे, आय विटनेसला भेटायचं आहे, किती मोठी प्रोसेस आहे ती करूया अगोदर, हे साडी ड्रेस वगैरे सगळं तू बाजूला ठेव. पण अर्जुन म्हणतो नाही, मी आजच्या आजच माझ्या बायकोला हे गिफ्ट देणार, केस जितकी इम्पॉर्टंट तितकीच माझ्या आयुष्यात माझी सायली पण इम्पॉर्टंट आहे. त्याच्यासाठी मला तिला ड्रेस आजच्या आजच द्यायचा आहे, तो मी आजच शिवून तिला नेऊन देणार. दोन्हीही कामं मी एकसाथ करणार आणि माझ्या बायकोला खुश करण्याची जबाबदारी माझी असल्यामुळे ते काम मी सगळ्यात पहिले करणार, असं म्हणत तो ड्रेस शिवण्यासाठी आता पुन्हा एकदा आईकडे घरी भेटायला जातो. इथे प्रिया मात्र टेन्शनमध्ये असते. तिचे ते भिकारडे आईबाप पाहून किती दारिद्र्य आहे आणि त्या दारिद्र्यात इतकी वर्ष मी पण राहिले असेल का, त्यांनी जर मला ओळखलं मला परत त्या दारिद्र्यमध्ये घेऊन गेले तर किती गरीब होते ते, किती वियर्ड होते, एवढ्या गरीब माणसांची मुलगी आहे का मी, कसे जीवन जगले असेल मी, मला कसं ठेवलं असेल त्यांनी त्या झोपड्यामध्ये, आणि जर परत माझ्याकडे वेळ आली त्या झोपड्यात जायची तर मी कशी तेथे ॲडजस्ट करणार, अशा विचारांनी थरकाप झालेल्या प्रियाला आता नागराज सांगू लागतो की मी दिलेलं सरप्राईज तुला कसं वाटलं, आवडलं तर नक्कीच असणार हो की नाही, असं म्हणत तू पाहून आलीस ना तुझे आईवडील फोटोत कसे दिसतात, समोरासमोर कसे दिसतात. त्यावेळेला प्रिया त्याच्याशी न घाबरता बोलू लागते, तुला काय वाटतं मी घाबरले? मी अजिबात घाबरले नाही. तुम्ही जो काही खोटा प्लॅन केला आहे, खोटे आईवडील आणले ना, त्यांना मी काही घाबरत नाही. तर तो म्हणतो आम्ही काहीच केलेलं नाही, खोटे आईवडील आम्ही आणले नाही, ते तुझे खरे आईवडील आम्ही शोधून काढले, पोलिसांना मदत करतोय आम्ही, पोलिसांना सांगतोय खरे हरवलेली मुलं कसे त्यांच्या खऱ्या आईवडिलांकडे पोचवायचे, आणि इथून पुढे जर तुम्ही काही केलं तर मी व्हिडिओ असा व्हायरल करेल, अशी धमकी जेव्हा प्रिया देते ना तेव्हा नागराज हसतो, तू काहीही कर, आम्ही काहीच करणार नाही, महिपताने मी कुठल्याच प्रकारचा सहभाग घेणार नाही आहे, फक्त तू ते व्हिडिओची जी टिमकी मिरवत आहे ना त्याच्यावरती आता आमच्याकडे एकच पर्याय, तुझे खरे आईवडील सगळ्यांसमोर आणून उभे करशील, त्यामुळे व्हिडिओची धमकी मला द्यायची नाही. इकडे मात्र सगळ्या छान गप्पा चालू असतात कल्पना, सायली आणि अस्मिताच्या. इथे अर्जुन घरी येतो. आता घरी आल्यानंतर त्याला मम्माशी बोलायचं असतं, पण तिचं लक्षच नसतं त्याच्याकडे. त्या तिघीजणी इतक्या बिझी असतात ना दिवाळीची चर्चा करण्यामध्ये, काय घ्यायचं काय ठेवायचं, काय कशा करंज्या बनवायच्या, काय बनवायचं काय नाही, असं सगळं विषय चालू असतात. अस्मिता तिथे म्हणत असते मला नाही ह्या वर्षी तुझ्याच हातच्या ना करंज्या खायच्या आहे आणि त्या त्या खवा घालून बनवते ना तशा बनव, अशा त्या दोघी तिघींच्या चर्चा चालू असतात. सायलीला अर्जुन जेव्हा बघतो तेव्हा तो म्हणतो चाललो मी बाय. मग सायली म्हणते हो हो जा जा. मग परत त्याला आठवतं की माझी एक फाईल राहिली, मम्मा माझी फाईल काढून द्यायला येतेस का असं म्हणून तो विचारतो. तर त्याची मम्मा त्याला म्हणते इतके दिवस मी करायची, नंतर सायली आल्यापासून तीच बघते, तिलाच घेऊन जा, मला नाही माहीत तुझ्या फायली कुठे आहे. आणि मग तो म्हणतो नाही नाही तूच चल, पण ती जात नसते. तेव्हा सायली त्याला देऊ करत असते, तर तो म्हणतो नाही नाही ठीक आहे मी सापडून घेईन. परत जाता जाता त्याच्या आईला तो खुणवू लागतो. इथे सायली म्हणते याचा अर्थ तुम्हाला तुमच्या आईशी निवांत एका अंतात काहीतरी बोलायचं आहे, मग आम्हाला कशाला खानाखुणांमध्ये अडकवत आहात, स्पष्टच बोला ना, आई मला तुझ्याशी बोलायचं आहे, चल माझ्यासोबत 2 मिनटं.
सगळेजण हसू लागतात आणि अस्मिता ताईला सायली म्हणते चला बाई आपण आपले आपले कामं करूया, ह्या मायलेकांचं काय असेल ते सिक्रेट ते बोलतील असं म्हणत ते दोघीजणी मग त्यांच्या त्यांच्या बोलत गप्पा मारत बसतात. आणि अर्जुन इथे त्याच्या मम्माला घेऊन साईडला येतो आणि तिला विचारू करतो की मम्मा मी ड्रेस शिवायला साडी तर नेली पण त्याला मेजरमेंट पण लागतं, ते माझ्याकडे नाही, काय करू. त्यावेळेला त्याची आई हसते आणि म्हणते किती मोठा वकील झाला आहेस रे तू, पण तुला एवढंही माहीत नाही बायकांचं बेसिक काय काय असतं. खरंच पुरुष तो पुरुषच राहणार आहे. अरे आता ना एखाद्या व्यक्तीचं ड्रेस शिवायचं म्हटलं त्याचं एकदम मापातला ॲक्युरेट असा ड्रेस न्यायचा, टेलरला द्यायचा आणि तुझ्या कापडचा शिवणार आहे तो कापड द्यायचा, टेलर बरोबर त्या मापामध्ये ड्रेस शिवून देईल. छान आयडिया म्हणत आता तो रूममध्ये ड्रेस बघायला जातो. इकडे प्रियाला घाम फुटलेला असतो. जर माझ्या आईवडिलांचा पत्ता कोणाला कळला तर काय होईल, मी कशी जाईल, ह्या गोष्टीं खरं तर तिला कसा चेन पडेन असं झालं आहे. ती टेन्शनमध्ये इकडे तिकडे बावरत फिरत असते आणि ती काय करावं म्हणून आता आयडिया लावत असते, कशी ह्या संकटातनं बाहेर पडू विचार करते. इकडे मात्र अर्जुनने पूर्ण कपाट खाली वर सगळं पसारा पसारा घालून ठेवलेला असतो. ह्या ड्रेसमध्ये माझी बायको अशी दिसते, त्या ड्रेसमध्ये माझी बायको तशी दिसते, हाच ड्रेस योग्य आहे, तोच ड्रेस योग्य आहे, असं करत करत सगळं कपाट त्याने तिथे रिकाम केलेलं असतं. नेमकी त्यावेळेला सायली तिथे येते आणि बघते, माझ्या नवऱ्याने एवढा पसारा माझ्या कपड्यांचा का काढला विचारू लागते. मग तो सांगू लागतो की माझा मी एक कोट शोधतोय, मग माझ्या कपाटात नाही म्हणून तुझ्या कपाटात शोधतोय. मग ती त्याला काढून दाखवते आणि सांगते तुझा कोट तुझ्याच कपाटात होतं, तू माझं कपाट उगाचच एवढं खराब करून ठेवले, कशासाठी तू एवढं सामान बाहेर काढलं आहेस. आणि बडबड बडबड करत त्याच्यावर रागवत रागवत ती सगळं सामान ठेवत असते. आणि आता इथे अर्जुनच्या डोक्यात येतं की काय सांगू, काय करू, काय करू. त्याच वेळेला ती साडी आता इथे सायलीच्या हातात पडते. सायली साडीविषयी विचारू लागते, ही तर आईंची साडी तुझ्याकडे काय करते. मग तो म्हणतो तिने माझ्याकडे ड्रायक्लीनला दिली आहे, तो मी आता घेऊन जात आहे, मग तुझ्या ड्रेसला पण करून आणू का असं म्हणत तो तिला विचारतो. तर ती म्हणते काही गरज नाही, मी माझे माझे कपडे छान प्रकारे धुवून ड्रायक्लीन करू शकते, त्यामुळे मी बाहेर नाही देणार. तर तो म्हणतो नाही नाही नाही, हा ड्रेस छान नाही वाटत आहे, त्याच्यावर 2-3 टिपके दिसत आहेत, तर मी तो ड्रायक्लीन करून आणतो. असं म्हणत तिचा एक ड्रेस आणि ती साडी घेऊन तिथून हा गप्पा मारत मारत तिथून पळू लागतो. सायली त्याला रागवत असते, अरे मला नाही पाठवायची माझे ड्रेस ड्रायक्लीनला, पण तो हुशारीने ती साडी आणि तो ड्रेस मिळवतो आणि तिथून चकटफू पळून जातो. इकडनं आता पुढे आपल्याला हेही पाहायला मिळेल की तो जातो तेथे भेटायला प्रतिमा आत्याला. खरं तर ती साडी प्रतिमा आत्याची, प्रतिमा आत्याने इतकी प्रेमाने मम्माला दिली होती. आता ती साडीचा ड्रेस शिवायचा तिला काय वाटेल ह्या गोष्टीचं त्याला वाईट वाटत असतं. मग तो परमिशन घ्यायला जातो प्रतिमाला. मग प्रतिमा त्याला म्हणते आज कसं येऊ केलं आहे तू, सरप्राईज दिलंस, एकटाच आला. तर तो म्हणतो माझं एकट्याचंच काम आहे, मी सायलीला नाही आणलेलं आज काम काय, तर ही साडी तू खूप वर्षापूर्वी माझ्या मम्माला दिली होती, माझ्या मम्माने आजपर्यंत ती जपून ठेवली, पण आता मला ना ह्या साडीचा ड्रेस शिवायचा आहे तोही सायलीसाठी.
सरप्राईज देण्यासाठी. सायलीचं लहानपणीच्या गोष्टी तो सांगतो आणि ठीक आहे शिव म्हणते ती. आता ह्या दोघांच्याही गप्पा इथे नागराज ऐकत असतो. याला टेलर कुठला आता हवा आहे. तो प्रतिमा आत्याला विचारतोय की तुझ्या ओळखीचं कोणी टेलर आहे का, कुठे शिव, मला नाही समजत हे जास्त काही. हे सगळं नागराज ऐकतो आणि चटकन जाऊन इथे महिपतला कॉल करून सांगू लागतो, आमच्याकडे अर्जुन सुभेदार आले, त्यांना ड्रेस शिवायचा आहे त्यांच्या बायकोसाठी, बायकोच्या प्रेमापोटी सरप्राईज द्यायचं आहे. आता त्याला ॲड्रेस पाहिजे टेलरचा, तर माझा असा विचार आहे श्रद्धा टेलरवाल्याचा ॲड्रेस द्यावा त्याला. आपल्याही नकळत माझी बायको ह्या कामात आपल्याला मदत करू शकते. माझ्या बायकोला सांगतो मी तो पत्ता अर्जुनच्या हातात द्यायला आणि अर्जुनला तिथे पोचवायला. कशी आयडिया आहे. आणि महिपतला ही युक्ती छान वाटते. आपल्याला कसंही करून फक्त त्या व्यक्तीपर्यंत अर्जुनला पोचवायचं आहे ना, आपलं काम तर होणार आहे, चला मग चालेल असं म्हटल्यानंतर नागराज त्याच्या कामाला लागतो. बायकोला हाताशी धरतो आणि लवकरात लवकर अर्जुनच्या हातात तो पत्ता पोचवण्याची इथे मी कमाल करून दाखवतो असं म्हणत तो जातो थेट किचनमध्ये. किचनमध्ये जाऊन तो त्याच्या बायकोशी बोलण्याचा प्रयत्न करतो. ती बिचारी खूप घाबरलेली असते, त्याने खूप धमकवलेलं असतं, त्यामुळे ती अंगाचं कापरं होत असतानाही त्याच्याशी बोलू लागते की मग तो सांगतो इथे महत्त्वाचं काम आहे तुला, तर काय काम आहे, तर तू ज्या टेलरकडे ड्रेस शिवायची ना त्या टेलरचा पत्ता अर्जुन बाहेर आला आहे, त्याला ड्रेस शिवायची मी माझ्या कानाने ऐकून आलो आहे, पण आता मी सांगितलं तर कसं वाटेल, त्यापेक्षा तू त्याची मदत कर, अर्जुनला मदत करायला तुला आवडेल ना, बिचारा बायकोच्या प्रेमापोटी सरप्राईज द्यायची त्याला. मग त्याची बायको म्हणते किती चांगला आहे अर्जुन, ठीक आहे करूया आपण मदत, पण मी कोणत्या टेलरकडे जायची मला नाही आठवत. तर तो म्हणतो तुला नाही आठवत ना, मला माहिती कोणता टेलर आहे, मी तुला पत्ता लिहून देतो, तो पत्ता घे आणि अर्जुनला देऊन ये. इथे लगेचच ती तो पत्ता घेऊन अर्जुनला सांगू लागते तुला ड्रेस शिवायचा आहे, मी ऐकलं आत्ता किचनमध्ये, माझ्याकडे माझा जुना टेलर आहे, तो खूप छान ड्रेस शिवायचा, माझेही त्याने खूप ड्रेस पूर्वी शिवलेले आहे, तू ह्या पत्त्यावरती जा, तुला हवा तसा ड्रेस ते शिवून देतील, खूप चांगले आहे असं ती बोलते. आणि नागराजचं काम होतं. नागराज म्हणतो अरे वा, ही बिंडोक बायको आज माझ्या कामात आली आणि एक्स्ट्राचे डायलॉग कशाला बोलते, त्यांना कळून जाईन की हे मीच केले, त्यांना कळायला नको. मग तो तिला इकडे खानाखुणा करून इकडे यायला सांगतो. आणि यांच्याच गप्पा आता इथे बरोबर ऐकते ती प्रिया. प्रियाला आता घाम फुटतो, आता हा अर्जुन तिथे पोचणार, पुढे काय होणार. इथे मात्र आता तिने अश्विनला हाताशी धरून एक निर्णय घेतला आहे. अश्विनला ती सांगते मी ठरवलं की आता आपण आपल्या हक्काच्या घरात जायचं. अश्विन म्हणतो हो ना, मी ना माझ्या हॉस्पिटलजवळच एक 1 BHK पाहिला आहे, तिथे आपण जाऊन राहू शकतो. तर ती त्याच्यावर रागवते, मी त्या हक्काच्या घरात नाही, मला माझ्या सासरच्याच घरात जायचं आहे, मला तिकडेच राहायचं आहे, असा हट्ट आता ते अश्विनसमोर करते. काहीही कर पण मला आपल्या घरी सायली अर्जुनच्या घरी घेऊन चल असं म्हणत तिने नवीनच प्लॅन आखला आहे. सगळेजण इथे ड्रेस पाहतात, ड्रेस पाहता पाहता एक गाठोडं समोर येतं, त्या गाठोड्यातल्या वस्तू इथे सगळेजण खोलून पाहतात आणि हे लहानपणीचं प्रियाचं गाठोडं आहे आणि ह्या गाठोड्यात काय काय वस्तू आहे, मग त्या वस्तूंबद्दल इथे अर्जुनची आई सांगते, हे तुझं खेळणं आहे, तू लहानपणी ना आपल्या तन्वीला दिलं, तन्वीला आपल्या घरी राहायचं होतं, तिला राहायला भेटत नाही, मग तू तिला हे खेळणं दिल्यावरती गेली होती. आणि ते सगळ्या वस्तू पाहता पाहता छोट्या छोट्या आठवणी इथे कल्पना सांगते, त्या आठवणींसमोरच तिला तिची आई आठवू लागते आणि जोरात तिथे सायली सगळ्यांसमोर किंचाळून उठते आणि चक्कर येऊन पडते. अर्जुन दुसऱ्या दिवशी पोचतो ते टेलरकडे आणि टेलर जेव्हा सगळे मेजरमेंट घेतल्यावर लवकरात लवकर ड्रेस हवा आहे तर कधी द्याल असं अर्जुनने विचारल्यानंतर तो टेलर म्हणतो, 2च मिनटात मी तुमचं नाव पत्ता लिहितो आणि तुम्हाला फोन नंबरही घेतो तुमचा आणि मग मी तुम्हाला कॉल करून कधी होईल ते सांगतो आणि उद्यापर्यंत किंवा आजच झालं तर आजच सांगेल असं म्हणत तो कागद आणण्यासाठी आतमध्ये जातो. आणि आतमध्ये गेल्यानंतर जेव्हा अर्जुन समोर पाहतो तर एका भिंतीवर 5 मुलींसोबत टेलर आणि टेलरच्या बायकोचा फोटो असतो. त्यातली एक छोटीशी मुलगी आपली सायली असावी का म्हणून तो आता निरखून पाहतो. चला तर मग पुढे आपण पुन्हा भेटू.